नमस्कार शेतकरी मित्रांनो, SMyojanaguru YouTube चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18 हप्ता उद्या सकाळी जमा होणार का, या व्हिडिओद्वारे आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला जॉईन व्हायला विसरू नका. तसेच प्रधानमंत्री किसान मान सन्मान निधी योजना ही एक महत्त्वपूर्ण आणि व्यापक शेतकरी कल्याण योजना आहे, जी शेतकऱ्यांच्या जे देशातील छोटे आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना राबवली जाते आणि वार्षिक 6000 रुपये या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतात. जे शेतकरी eKYC पूर्ण केलेले आहे आणि त्यांच्या बँक खात्याचे प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण झालेले आहे आणि म्हणजेच DBT मार्फत, म्हणजेच आधारला जर बँक लिंक झालेली असेल तर तुम्हाला 18 हप्ता मिळून जाईल. 17 हप्ता तुम्हाला मिळाला असेल शेतकरी मित्रांनो तर 18वा हप्ताही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे की पात्र शेतकरी कोणते, तर तुम्हाला यशस्वीरित्या 17 हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला 18वा हप्ता मिळून जाईल. पण तुम्हाला 17 हप्ताच मिळाला नसेल तर 18 हप्ता मिळाला नाही, त्यामुळे 17व्या हप्त्याचं जे स्टेटस आहे तुम्ही चेक करून लँड सीडिंग स्टेटस नो असेल तर यस करून घ्या. तसेच आधार सीडिंग स्टेटस नो असेल तर यस करून घ्या किंवा eKYC जर पेंडिंग असेल तर यस करून घ्या. आणि हा जो हप्ता आहे 17वा हप्ता यशस्वीपणे लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता पुढील जो हप्ता आहे म्हणजे 18 हप्ता, तो सरकारने या हप्त्यासाठी पुरेसा बजेट सुद्धा वाटप केलेला आहे. लवकरात लवकर तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही एक कल्याणकारी आणि प्रत्यक्ष आर्थिक सहाय्य असणारी पीएम किसान महासन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वार्षिक 6000 रुपये मिळत असतात आणि शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळत असतात. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक लिंक आहे तसेच लँड सीडिंग स्टेटस येस असेल, सर्व काही यशस्वीरित्या जो 17 हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असेल तरच तुम्ही 18व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. तसेच पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ही एकत्रित योजना असल्यामुळे नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा तुम्ही पात्र असणार आहेत. म्हणजेच चौथा हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर पाचवा हप्ता मिळून जाईल आणि पीएम किसान योजनेचा 17 हप्ता मिळाला असेल तरच 18 हप्ता मिळून जाईल शेतकरी मित्रांनो. कारण की जर तुम्हाला हप्ते जर पेंडिंग असतील, म्हणजे तुम्हाला 16 हप्त्यापासून स्टॉप असतील तरच तुम्हाला सुद्धा मिळणार नाहीत, कारण की काहीतरी त्रुटी असेल ती लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या, जेणेकरून आपल्याला जो 18 हप्त्यासोबत ते हप्ते आहेत ते हप्ते सुद्धा मिळून जातील. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.